बघा, एका समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ दोनशे चाळीस चौसेमी असून त्याच्या एका कर्णाची लांबी सोळा सेमी आहे, तर परिमिती किती असा प्रश्न. उत्तराप्रत जाण्यासाठी समभुज चौकोनाचा दुसरा कर्ण किती हा प्रश्न मनाशी, त्याच्या उत्तरासाठी लेकरांनो लक्ष द्या. समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ काढण्यासाठीचं सूत्र एक द्वितीयांश गुणिला कर्णाच्या लांबीचा गुणाकार. हे समभुज चौकोनाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र, याचा अवलंब क्षेत्रफळ दोनशे चाळीस. लक्ष द्या, एक द्वितीयांश गुणिला एका कर्णाची लांबी इथं दर्शवली सोळा सेंटीमीटर, दुसऱ्या कर्णाची लांबी उदाहरणार्थ एक्स समजू. आता हा भाग आठ न गेला, दोनशे चाळीस बराबर अर्थात आठ एक्स हा गुणाकार, दोनशे चाळीस कडे येताना आठ भागीला आणि हा भाग जातो तीस न, म्हणजे तीस सेंटीमीटर, अर्थात हा दुसरा कर्ण, दुसऱ्या कर्णाचं माप मिळालं सर. आता लक्ष द्या, या समभुज आणि चौकोनाची काय परिमिती, चारही अर्थात बाजूंची काय विचारली बेरीज. लक्ष द्या लेकरांनो, लक्ष दिल्याशिवाय लक्षात काही येत नसते. हे ते दोन कर्ण, लक्ष द्या, हा कर्ण एक तीस सेंटीमीटरचा, तीस सेंटीमीटर दोन भागामध्ये विभागायचे. हे अंतर इथून इथपर्यंत, इथून इथपर्यंत सेम आहे, समभुज चौकोन आहे म्हणून हे अंतर सेम.
पंधरा आणि पंधरा तीस सेंटीमीटर असं हे एका कर्णाचं माप विभागलं. एक कर्ण आहे सोळा सेंटीमीटर, तो हा सोळा सेंटीमीटर सुद्धा विभागून लिहा. इथून इथपर्यंत आणि इथून इथपर्यंत हे सारखे गाले आहेत, लक्ष द्या. मग आता या समभुज चौकोनाची परिमिती किती हा प्रश्न काढण्यासाठीचं सूत्र चार गुणिला बाजू. मात्र बाजू किती? ही ती बाजू आहे लेकरांनो, ही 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 आणि ही ही बाजू माहित नाही. मग काढायची कशी? तर पायथागोरस काय म्हणतो लक्ष द्या की कर्णाचा वर्ग हा पाया वर्ग अधिक उंचीचा वर्ग याच्या प्रमाणात असतो हा कर्णाचा वर्ग. आता इथं कर्ण कोणता लक्ष द्या, एक त्रिकोण लक्षात घ्या, हा एक त्रिकोण लक्षात घ्या, कोणता हो, याला थोडं डार्क करू का? हा एक त्रिकोण मी डार्क केलेला हा त्रिकोण लक्षात घ्या. इथं या त्रिकोणाला लेकरांनो जर समजा ए बी आणि सी असं नाव दिलं, इथं अशा पद्धतीचे हे एक दोन तीन चार, वरी एक पाच, खाली एक सहा त्रिकोण बनलेले दिसतात. त्यातला एक हा त्रिकोण बघा, या त्रिकोणाचा हा कर्ण म्हणजेच या समभुज चौकोनाची बाजू आहे हे तुमच्या लक्षात येत असेल. एसी ही समभुज चौकोनाची बाजू आहे, अर्थात हा कर्ण आहे. हा कर्ण म्हणजेच समभुज चौकोनाची बाजू. हा कर्ण काढा, बाजू मिळेल, परिमिती काढणं सुलभ होईल. इथं पाया म्हणजे हा पाच, सॉरी पाया म्हणजे हा आठ सेंटीमीटर, लक्ष द्या, आठचा वर्ग करा. उंची म्हणजे ही बी ए पंधरा सेंटीमीटर, पंधराचा वर्ग करा. कर्ण वर्ग आठचा वर्ग चौसष्ट लेकरांनो, अधिक स्वरूपात पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस. आता कर्ण वर्ग म्हणजे ही बेरीज पाच आणि चार नऊ, दोन आणि सहा आठ आणि हे दोन. आपल्याला कर्ण वर्ग म्हणून दोनशे एकोणनव्वद असं उत्तर मिळालं. आपल्याला नुसता कर्ण हवा म्हणून हे वर्गपद घालवायचं तेव्हा ही समोरील संख्या वर्गमुळात. आता कर्ण बराबर काय?
तर या दोनशे एकोणनव्वदचं वर्गमूळ अर्थात सतरा हे वर्गमूळ दोनशे एकोणनव्वद सतरा हे उत्तर मिळालं लेकरांनो सेंटीमीटर मध्ये. अर्थात ही बाजू सतरा सेमी आहे. समभुज चौकोन म्हणून या चौकोनाच्या सर्व बाजू सारख्या. लक्ष द्या. परिमिती किती सर? समभुज चौकोनाची चौकोनाची काय विचारली? परिमिती. लक्ष द्या लेकरांनो. काढण्याचं सूत्र चार गुणीला बाजू अर्थात चार गुणीला सतरा चुक अडुसष्ट काय तर चौ सेमी हे या प्रश्नाचं उत्तर. तर त्या समभुज चौकोनाची परिमिती किती सर? अडुसष्ट सेमी हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. समभुज चौकोन ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.